इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्राच्या मुलाखतीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांना प्रश्न विचारण्यात आला की 75 वर्ष वयोमर्यादेवर आपण स्पष्ट केलंय की ते पंतप्रधानांना लागू होत नाही, मग हा नियम पक्षातील इतरांनाही लागू होतो का? यावर अमित शहा यांनी उत्तर दिलं की पहिली गोष्ट म्हणजे असे कोणतेही नियम नाहीत. काही निर्णय एका विशिष्ट परिस्थितीत घेतले गेले. जेव्हा ती परिस्थिती अस्तित्वात नसते तेव्हा ते नियम नसतात. 2029 मध्येही पंतप्रधानच आमचे नेतृत्व करतील हे मी या ठिकाणी स्पष्ट करतो. जर वयाचं कुठलंच बंधन नसल्याचं अमित शहा या ठिकाणी स्पष्ट करत असतील तर मग त्यांच्याच गटातले उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र वयाच्या बंधनावर इतकं का सुतोवाच करतात?
80-85 वाल्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं पाहिजे, सल्ला करण्याचं काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती.
राजकीय जीवनामध्ये असेल तर भाजपमध्ये 75 वर्षानंतर रिटायर केलं जातं. आता जर वय जास्त झालं, 82 झालं, 83 झालं, तुम्ही कधी थांबणार आहात का नाही?
माझे नरेंद्र मोदी साहेबांचे आणि अमित शहांशी चांगले संबंध आहेत.
एकंदरीत अमित शहा आणि अजित पवार यांचे संबंध काही चांगले नसून त्यांच्यात वैचारिक भिन्नता आहे हे मात्र नक्की.